भारतीय संरक्षण दलाच्या समर्थनार्थ मिरजेत भव्य तिरंगा यात्रा, हजारो राष्ट्रप्रेमी रॅलीमध्ये सहभागी. ऑपरेशन सिंदूर यशस्वीरित्या पार पाडणाऱ्या भारतीय संरक्षण दलाच्या समर्थनार्थ मिरजेत भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. या तिरंगा रॅलीमध्ये माजी कामगार मंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्यासहित विविध पक्षातील पदाधिकारी, माजी सैनिक, शालेय विद्यार्थी आणि हजारो राष्ट्रप्रेमी सहभागी झाले होते. रॅलीच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आणि रॅलीला सुरुवात करण्यात आली. सराफकट्टा मार्गे मिरज शहर पोलीस स्टेशन चौक इथं रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी भारतीय सैनिकांच्या जय जयकाराच्या घोषणांनी सर्व परिसर दुमदुमून गेला. या रॅलीमध्ये माजी कामगार मंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, माजी सैनिक कॅप्टन ए. के. लिंगले, भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, मकरंद देशपांडे, दीपक बाबा शिंदे, युवा नेते प्रशांत भाऊ खाडे, जनसुराज्यचे युवा प्रदेशाध्यक्ष समित कदम, सागर वडगावे, प्राध्यापक रवींद्र फडके, आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, आरपीआयचे युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, शिवसेनेचे मिरज शहर अध्यक्ष किरण राजपूत, काकासाहेब धामणे, माजी नगरसेवक गणेश माळी, संदीप औटी, निरंजन औटी, पांडुरंग कोरे, बाबासाहेब अळतेकर, मोहन वाटवे, ईश्वर जनवाडे, भाजपचे मिरज शहर पूर्व मंडल अध्यक्ष चैतन्य भोकरे, मिरज शहर पश्चिम मंडल अध्यक्ष अनिता हरगे, युवती जिल्हाध्यक्ष शोभाताई तोडकर, अनघा कुलकर्णी, रुपाली देसाई, ज्योती कांबळे यांच्यासहित हजारो राष्ट्रप्रेमी नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झाले.